बॉम्बस्फोटाच्या आज न्यायालयाचा निर्णय हा आलेला आहे दहशतवाद हा आपल्या देशातील एक नंबरचा शत्रू आहे आणि काँग्रेस ही दहशतवादाच्या विरोधात आहे या दहशतवादाला कोणता धर्म कोणती जात कोणता रंग नसतो तर दहशतवादी हा केवळ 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 आणि केवळ हा दहशतवादीच असतो दुर्दैवाने या दहशतवादालाही रंग चढवण्याचं काम काही प्रवृत्ती काही पक्ष करतात हा थेट स्वरूपामध्ये तिरंग्याचा अपमान आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार था नाही आणि हे सर्व होत असतानाच आपल्या देशात आतापर्यंत झालेल्या सर्व जे दहशतवादी जे हल्ले आहेत या सर्व दहशतवादी हल्ल्यांचं आम्ही खंडन करतो त्याचा निषेध करतो आणि या दहशतवादी हल्ल्यातील सर्व आरोपींना कथोर ही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आमची सातत्याने असणारी भूमिका आहे त्यामुळे भारतातला सर्वात पहिला दहशतवादी हल्ला हा नथुराम गोडसेनी महात्मा गांधींचा खून करून त्या ठिकाणी केलेला होता तर गांधींची हत्या हा दहशतवाद्यांचा पहिला हल्ला ते थेट मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांची या दरम्यानच्या सर्वच हल्ल्यांच्या संदर्भात आमची एकसारखी भावना आणि भूमिका कोटोर आहे आणि ती भूमिका या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या आशयाची आणि अनुषंगाची आहे मालेगावचा संपूर्ण तपास हा हेमंत करकरे सारख्या एका देशभक्त आणि देशासाठी हुतात्म अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली याचा तपास हा झालेला आहे आणि त्यावेळेस त्यांचे तपासाची दिशा तपासाच्या संदर्भात त्यांनी व्यक्त केलेली कर मतं ही आजही आपल्याला मार्गदर्शक स्वरूपाची आहेत त्यामुळे हेमंत करकरे साहेबांची आज प्रामुख्यानं या निकालाच्या पार्श्वभूमीवर आठवण होते त्यांना श्रद्धांजली आदरांजली अर्पित करत असताना आज ते असते तर काय निकाल आला असला हा देखील एक प्रश्न भारताचा नागरिक या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात हा उपस्थित होतो तर दुसरीकडे गृह विभाग हा महाराष्ट्राचे तात्कालीन उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्य माणसांना ज्यांच्याबद्दल कायमस्वरूपी आदर राहील असे एक वेगळे राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे अशा आर आर पाटील हे देखील माले या मालेगावच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं लक्ष होतं या तपासात आणि एकंदरीत या सर्व दहशतवादाच्या अनुषंगानं त्यांनी देखील रोज दैनंदिन स्वरूपाचा त्याचा अहवाल आणि त्याचा संपूर्ण आढावा ते नियमित स्वरूपात घेत होते आणि त्यावेळेस आर आर पाटलांची जी सर्व जी काही स्टेटमेंट होती आणि त्यांनी एकंदरीत जे मत व्यक्त केलं होतं आज त्याही मताचा या ठिकाणी कुठे ना कुठे त्याचं स्मरण होत आहे आणि आर आर पाटील साहेब जरी आज असते तरी निकाल काय आला असता हे मनामध्ये हाही एक प्रश्न एक राजकीय कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पुढे हा उपस्थित होतो तर तिसऱ्या बाजूला जे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसे असावेत याचं एक आदर्श उदाहरण घेतलेले जे काही नाव आहेत त्यामध्ये ज्यांचं प्रामुख्याने उल्लेख होईल असे विलासराव देशमुख साहेब हेही मुख्यमंत्री होते आणि त्यांनी पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभं राहण्याची आणि दहशतवादाच्या विरोधात उभं राहण्याची भूमिका घेतली होती आज दुर्दैवानी ह्या त्रिमूर्ती हे तिन्ही जे भले माणसं मोठे माणसं आणि महान माणसं जे होते आज हयात नाहीत आणि त्यांच्या हयात नसताना हा जो निकाल आलाय या निकालाच्या निमित्तानं सर्वात आधी त्यांचं स्मरण करत असताना ते असं काय निकाल आला असता याची आठवण या निमित्तानं प्रामुख्याने येते मात्र न्यायालयाचा आलेला निकाल आहे आणि या निकालावर काही प्रश्न उपस्थित होतात की बॉम्बस्फोट झाला त्यावेळेस स्कूटरमध्ये झाला की छायाचित्रे बघितली माहिती आपण वाचली पेपरमध्ये होत सर्व दूर होतं आणि त्या स्कूटरच्या आजूबाजूला जो रक्त मासाचा जो पडलेला सडा आहे दुर्दैवानी तो देखील आपल्याला सगळ्यांना बघावा लागला होता त्यामुळे मग बॉम्बस्फोट तिथेने झाला तर कुठे झाला हाही प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे लोक तर मेली बॉम्बस्फोट झाला मग बॉम्बस्फोट कोणी घडवला या प्रश्नाचं उत्तर काही मात्र हे मिळायला तयार नाही त्यामुळे नेमकेपणाने काय व्हावं या अनुषंगाने सरकारनं आपली भूमिका ही स्पष्ट करण्याचा आवश्यकता आहे या महिन्यातच दोन निकाल लागले एक रेल्वेतील झालेला बॉम्बस्फोटाचाही निकाल लागला आणि आज मालेगाव येथील बॉम्बस्फोटाचाही निकाल लागला मुंबईतील बॉम्बस्फोटाचा निकाल लागल्या लागल्या सरकारने ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भूमिका घेतली या निकालानंतरही सरकार ती भूमिका घेणार आहे का कारण दोन्हीही दहशतवादी हल्ले होते आणि दोन्हीच्या आरोपींना अटक ही झालीच पाहिजे कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे दुटप्पीपणा हा सरकारने कुठेही कुठल्याही प्रकारचा हा करू नये एवढंच या निमित्ताने सांगा असं वाटतं आजच्या निकालाच्या संदर्भामध्ये पूर्ण निकाल वाचल्यानंतर जरूर त्यावर आम्ही टिप्पणी करू आमच्या पक्षातील जे कायदे तज्ज्ञ आहे त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भात आम्ही भूमिकाही आम्हाला ठरवता येईल मात्र या केसच्या ज्या सरकारी वकील होत्या दोन हजार सोळा सतराला त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की ही केस मला हलक्या हलकी करायला सांगितली होती हळू द्यायला सांगितली होती असं ऑन रेकॉर्ड त्यांचं नाव काय आहे रोहिणी रोहिणी एडवोकेट रोहिणी ज्या आहेत यांनी सरकारी वकिलांनीच अशा प्रकारचं ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे त्यामुळे या निकालावर त्यांनी जे वक्तव्य गेलं होतं किंवा त्यांनी ऑन रेकॉर्ड एडव्होकेट रोहिणी सरकारी वकील यांनी जे सांगितलं होतं त्याचा परिणाम काही या निकालावर आहे का हे देखील तपासून बघण्याची कुठेतरी आवश्यकता आहे आणि संशयाचा पुरावे न मिळाल्यामुळे सक्षम पुरावे न मिळाल्यामुळे जर कुणाला सोडले जात असेल तर असं हे होऊ नये यापूर्वी महात्मा गांधींच्या हत्येत सावरकरांना कुठेतरी पुरावे जे आहेत किंवा संशयाच्या आधारावर सोडून दिलं होतं तसं हे वारंवार होता कुठे कामा नये महात्मा गांधींच्या खुनामध्ये सात आरोपी होते एक माफीचे साक्षीदार होते आणि बाकीच्यापैकी काहींना जन्मठेप झाली काहींना फाशी झाली आणि सावरकरांना त्या केसमधून जे सोडलं होतं त्याची आठवण आज या निमित्ताने होते मात्र तेव्हा कपूर आयोग जो होता त्यांनी नेमकेपणाने सावरकरांवर ठपका ठेवला होता हा इतिहासातला संदर्भ आहे त्यामुळे काँग्रेस जी आहे ही दहशतवादाला केवळ दहशतवादी म्हणते आणि ती म्हणत असताना दहशतवादाला जात धर्म कोणता नसतो याचा पुनरुच्चार या ठिकाणी तिनारंग्याची आण बाण शान टिकवण्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सांगतो काँग्रेस पक्षामध्ये दहशतवादी हल्ल्याला बळी पडणारे आमच्या नेतृत्व राहिलेलं आहे महात्मा गांधी यांचा दहशतवाद्यांनी खून केला इंदिरा गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला राजीव गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला त्यामुळे आम्ही दहशतवादाच्या विरोधात आहोत आणि दहशतवाद्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे ही भावना आणि भूमिका या निकालाच्या प्रथम दर्शनी जो काही निकाल आलाय त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो दहशतवादी ना शिक्षा झाली पाहिजे आणि ती शिक्षा ही कशी द्यायची काय द्यायची हे सरकारचं काम आहे जर दहशतवादासारख्या विषयात सरकारमधील मंत्री जर राजकारण करत असतील तर ते दुर्दैवी

ये दहशतवादी जो हमला है सारे दहशतवादी तमाम हमले जो हुए हम खिलाफ में आजादी के तुरंत बाद पहला दहशतवादी हमला महात्मा गांधी पर हुआ था नथुरंग से नहीं किया था उस हल्ले से लेके तो कल कल में जो वहां पहलगाम में जो हमला हुआ वहां तक की सारी जो आतंकवादी घटनाएं हम उसकी निंदा करते हैं और इनको सख्त से सख्त सजा होना चाहिए इसको इस बात को हम दोहराते हैं रही बात मालेगांव के निक... का जो जो रिजल्ट आया है जो वहां पर जो वर्डी का आया वो अभी पूरी तरीके से देखा नहीं मगर एक आतंकवाद दो दो जो निर्णय है आतंकवाद के खिलाफ बॉम्बस्फोट के खिलाफ ये महाराष्ट्र में में इसी महीने में आए हैं एक बॉम्बे का बॉम्बस्फोट का मामला था जिसके उसका नतीजा आने के बाद उसका वर्डिक आने के बाद तुरंत बाद राज्य सरकार ने सुप्रीम कोर्ट में जाने की जो बात कही थी अब भी एक दहशतवादी हमला है तो क्या वो उसी भूमिका को दोहराएंगे या एक हमले में एक एक दहशतवादी हमले में एक भूमिका और एक दहशतवादी हमले में एक भूमिका इस प्रकार से रवैया करेंगे ये देखना होगा दहशतवाद को कोई धर्म नहीं होता दहशतवाद की कोई भाषा नहीं होती दहशतवाद का कोई मजहब नहीं होता दहशतवाद का कोई रंग नहीं होता ये दहशतवाद की जो लड़ाई है ये तिरंगे की आन बान शांत की लड़ाई है उसी को उसी की नजर से देखना चाहिए

उन्होंने काफी बयान और काफी उनके जो ऑन रिकॉर्ड जो चीजें कही ये आज भी वो मिसाल है आज उसकी सारों की याद आती है वो जो छब्बीस ग्यारह के और एक दहशतवादी हमला में उनका मृत्यु हुआ आज वो होते तो नतीजा क्या होता ये जरूर सवाल आ, मेरे भारतीय नागरिक होने के नाते मेरे जैन में तो आर आर पाटिल और विलासराव देशमुख ये भी बहुत एक बहुत अच्छा व्यक्तित्व तो उनका था और लॉ एंड ऑर्डर के साथ साथ वो दहशतवाद के खिलाफ में ये दोनों लोग कटिबद्ध थे आर पाटिल ने इस मालेगांव के पूरे बॉम्ब स्फोट के लिए उन्होंने भी बहुत समय देकर एक अपना अच्छा योगदान वहां सुनिश्चित किया था आज बदकिस्मती से तीनों लोग हमारे में नहीं है मगर इस पूरे मालेगांव के आज का जो कोर्ट का सारा जो जो सामने आई हुई जो जानकारी है उस जानकारी को सामने रख, आ, आने से पहले जरूर ये तीन लोगों की याद आ रही है और ये तीन लोग आज होते तो नतीजा क्या होता है एक सवाल अपने आप में यहाँ पर उपस्थित होता है सर आपने अभी जब बात की मराठी में तो उस दौरान आपने एमके के गांधी जी का असासिनेशन और विदा सावरकर के बारे में बात की ये क्या रिलेट करता है मालेगा बॉम्ब ब्लास्ट का, का वर्डिक्ट और विनायक ये सर का रिलेट का नहीं है जो पुश्ता वहां पर जो एविडेंस है वो न मिलने के कारण और वहां संदिग्धता को देखते हुए यदि दे आरोपी छोड़े होंगे तो ये आरोपी छोड़ने का जो सिलसिला जो है और किसी को इस प्रकार से आने का जो सिलसिला है वो महात्मा गांधी का एसोसिएशन जब हुआ था तब एक उसमें से सात कुल वहां पर एक्यूज थे सात में से एक जो था वो गवर्नमेंट की तरफ से उसका बयान था तो उसमें से जो पांच है वो पांच को फांसी या उम्र कैद की सजा हुई थी मगर एक वहां के जो आरोपी थे उस केस के सावरकर इनको इसी तरीके से उनको कोर्ट ने छोड़ा था सर बार, बार बार ये उठ रहा है कि आखिर कांग्रेस सावरकर कोई क्यों निशाना बना रही है दूसरा कि 2006 में जो बम रहते हैं समीर समीर कुलकर्णी ने कहा है कि कांग्रेस और सोनिया कारी रहते हैं सात जो आरोपी है जो बंद थे अभी उनको बहुत तरीके से एडवोकेट रोहिणी जी का भी एक बयान है और यदि तो तो कार्रवाई करना चाहिए तो ना और ना इसमें, इसमें, किसी, इसमें इसमें खींचने की कोई बात नहीं है मैं तो ऐतिहासिक तथ्य रख रहा हूँ मैं कोई आरोप नहीं कर रहा हूँ जो ऑन रिकॉर्ड है वो चीज ही मैं आपके साथ आपके सामने रख रहा हूँ उसमें किसी को वो केस का तोड़ोड़ के थोड़ी ला रहा हूँ मैं तो सच जो है वही आपके सामने रखा है उसमें कोई जोड़ने का तोड़ने का मरोड़ने का आतंकवाद आतंकवादी आतंकवादी होता है तो हाँ। तो भी तो भी ना उसका कोई रंग होता है ना उसकी कोई जाति होती है ना उसका कोई धर्म होता है आतंकवादी बस केवल आतंकवादी होता है काँग्रेसच्या काँग्रेस काँग्रेसच्या काँग्रेसच्या नेतृत्वानीच दहशतवादाचा सामना केलेला आहे काँग्रेसच्या नेतृत्वातील तीन आमचे नेते हे दहशतवादामध्ये शहीद झालेले आहेत महात्मा गांधी इंदिरा गांधी राजीव गांधी त्यामुळे दहशतवादाची सामना कसा करायचा हे काँग्रेसला कृपया इतर कोणी समजून सांगण्याची आवश्यकता ध्यानात घ्यावं वा। दहशतवादी मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये मृत्यूमुखी पडलेल्या जे शंभर पेक्षा अधिक जे लोक आहेत याला जबाबदार कोण या प्रश्नाचं उत्तर सरकारमधल्या मंत्र्यांनी द्यावं इतरांवर आरोप करणं त्यांनी बंद करावं एक नाथ शिंदे जी ने भी इस बात पर ट्वीट किया है कि ये जो निर्दोष मुक्तता हुई है बिल्कुल सही हुआ है ये जीत हुई है सत्य की जीत हुई है तो फिर मरे कौन यदि सत्य की जीत हुई है तो मृत्यु जिनका हुआ वो भी सत्य है ये दहशतवादी हमला हुआ ये भी सत्य है तो ये इसमें से आरोपी कौन है वो सत्य भी उन्होंने सामने रखना चाहिए तुम्ही असं म्हणालात की सुप्रीम कोर्ट सरकार काय चीज कारण रेल्वेच्या जे निर्दोष तर या प्रकरणात सरकारने भूमिका घेतली नाही तर तुमची भूमिका काय असेल मी आधीच आपल्याला सांगितलं की का का या संदर्भात निकाल आल्यानंतर कायदे तज्ञांची चर्चा करून करता येईल मात्र सरकार हा दहशतवादाच्या विरोधात असला पाहिजे आणि त्यांची भूमिका त्यांची दिशा स्पष्ट स्वरूपात दहशतवादी विरोधी असली पाहिजे त्यामुळे मागच्या एका निकालावर जर ते सुप्रीम कोर्टात जात असतील तर या दहशतवादाच्या जर विरोधात असतील तर या ते जाणार आहेत का एक, एक स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो आणि मंत्रिमंडळाची शपथ घेत असताना संविधानाची शपथ घेतल्या जाते कुठलाही अभिनिवेश अनुराग अभिनिवेश ठेवणार नाही असं सांगितलं जातं आणि शपथ जी आहे ही राष्ट्रधर्माची आणि व्यक्तिगत एक धर्माची असते आणि शपथ घेतले जर पाळत नसतील तर ते अधर्म आहे हे देखील या ठिकाणी आपल्याला समजून घेतलं पाहिजे हा एक जो प्रश्न आहे याचा खरे आरोपी जे सापडतील त्याच्यात एवढा हा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर जे आहे या शोधत असताना हेमंत करकरे आर आर पाटील विलासा देशमुख आणि मृत्यूमुखी पडलेले शंभरपेक्षा अधिक लोक यांच्या यांचा झालेला जो मृत्यू आहे त्या मृत्यूच्या सोबत हा प्रश्न जो आहे हा सोबत चर्चेला याला काही हरकत नाही तर असं वाटतं का तुम्हाला की अशी तपास यंत्रणा वीक झाल्यामुळे सामान्य माणसांचा एकूण तपास यंत्रणा असेल पोलीस असेल प्रशासन असेल किंवा एकूण न्याय व्यवस्थेमध्ये जे पुरावे सादर करायला कमी पडलेले अधिकारी असतील यांच्यावरच विश्वास कमी होत कन्विक्शनचा रेट जो आहे शिक्षेचा दाखल झालेले जे आरोपपत्र आहे आणि शिक्षा याच्यातली जे, जे गॅप आहे ही न वाढता कमी झाली पाहिजे आणि तपासच असे झाले पाहिजे की जे आरोपी आहेत त्यांना ही शिक्षा झाली पाहिजे ही एका आदर्श न्याय व्यवस्थेच्या ही नागरिक म्हणून अपेक्षा ही राहणारच आहे मात्र हे होत असताना कुठे त्यामध्ये चुका झाल्या का कुठे रोहिणी रोहिणीसारखे जे जे वक्तव्य आहेत त्याचा काही परिणाम केसवर झाला का आणि ज्या लोकांनी यासाठी भरपूर काळ वेचला अशा लोकांनी दिलेल्या वस्तू केलेल्या अपेक्षा फोल ठरल्या याकरता बहुआयामी याच एक चर्चा आणि याचा अँगल आहे आणि हो त्या मूयामातला एक जो आहे तर त्या जे सरकार आहे आणि निकाल लागताना यांचा हेतू आणि यांचं एकंदर या संदर्भात देखील चिंतन झालं आहे असणार झा